कथा पुढे सुरू. हरिओम.
त्या वत्सल आदिमातेला पाहताच त्या सर्व ब्रह्मर्षींना रडू कोसळले. आदिमाताच ती, तिचे हृदय कळवळून उठले व तिने तत्काळ श्री विद्यापुत्र त्रिविक्रमास तेथे पाचारण केले. आदिमाता अनसूयाच्या आज्ञेनुसार भगवान त्रिविक्रम त्या आश्रमात येऊन त्या सर्व ब्रह्मर्षींशी बोलू लागला. हे मित्रजन हो, तुम्ही सर्व महर्षी माझे अत्यंत निकटचे आप्त आहात आणि तुम्हा प्रत्येकाची क्षमता, कार्यक्षमता व ज्ञान अफाट आहे. परंतु ह्या क्षणाला तुम्ही सर्वजण आपण कुठेतरी कमी पडलो ह्या भावनेत गुंतून पडला आहात. भगवान अत्रींना तुम्ही जो प्रश्न विचारण्यासाठी आला आहात, ह्या कल्पामध्ये सत्ययुगाच्या प्रथम चरणानंतरच मानव समाज अकार्यक्षम व दुर्बल होत चालला आहे. तर मग पुढे कसे होणार या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठीच भगवान अत्रींनी ही सर्व लीला घडवून आणली. तुम्ही काय, पण मी व ज्येष्ठ भ्राते हनुमंत व श्री दत्तात्रेयही अत्री अनसूयेसमोर बालभावातच असतो आणि नेमके हेच तुम्ही सर्व विसरतात. म्हणूनच तुम्ही गुण कमी मिळाल्यामुळे लज्जित झाला आहात. तसे होण्याचे काहीच कारण नाही, कारण ब्रह्मर्षी अगस्त्य वेगळा व अत्री अनुसयेवर उभा राहिलेला बालभावातील अगस्त्य वेगळा. बघा, येथे घडलेल्या सर्व कृतींकडे नीट पहा. तुमच्या हातून घडलेली पहिली चूक म्हणजे तुम्ही अत्री ऋषींच्या आज्ञेचे पालन करून पत्रावळी व द्रोण बनवलेत, परंतु स्वतः भगवान अत्री द्रोण बनवीत असताना तुम्ही त्यांच्या कृतीचे नीट निरीक्षण केले नाहीत व त्यामुळेच अत्री ऋषींनी स्वतः बनवलेल्या वस्तूंचे वर्गीकरण कसे केले ते तुमच्या लक्षात आले नाही. नेमकी हीच चूक ह्या कल्पाच्या सत्ययुगातील मानवाकडूनही होत आहे. तो ज्ञानार्जन करीत आहे, कामही करत आहे, परंतु ह्या कल्पातील हा मानव निरीक्षण शक्तीचा वापर करण्यात कमी पडत आहे व नेमके हेच भगवान अत्रींनी तुम्हाला दाखवून दिले आहे. तुमच्या प्रश्नाचे अर्धे उत्तर मिळाले ना? आनंदित होऊन सर्व ब्रह्मर्षींनी तत्काळ साधू साधू म्हणत भगवान त्रिविक्रमाच्या बोलण्यास अनुमोदन दिले. आता भगवान त्रिविक्रमाने पुढे बोलण्यास सुरुवात केली. प्रिय ब्रह्मर्षी गणहो, आता प्रश्नाच्या उत्तराचा उत्तरार्ध. तुम्ही केलेली चूक ह्या सर्व महर्षींनीही केली, कारण तुम्ही सर्व महर्षींचे व ऋषींचे शिक्षक गुरु आहात व तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही तुमच्या शिष्यांना आज्ञा करताना त्यांच्यासमोर प्रांजळपणे मांडलाच नाहीत. शिक्षक स्वतः विद्यार्थी दशेत केलेल्या चुकांमधूनच हळूहळू घडत जातो व त्याने तेच अनुभव आपल्या विद्यार्थ्यांना सांगून त्यांचे घडणे सोपे करायचे असते. तेही येथे घडले नाही व म्हणून तुमच्या ह्या चांगल्या विद्यार्थ्यांनाही खूपच कमी गुण मिळाले. ह्या वसुंधरेवरील ह्या कल्पात सध्या नेमके हेच घडत आहे. तुम्ही तुमच्या शिष्यांना तयार करण्यात, अर्थात महर्षी व ऋषींना तयार करण्यात कुठेही चुकलेला नाही व ते देखील निरनिराळ्या अध्यापकांना व्यवस्थित घडवत आहेत. परंतु हे ऋषी नसलेले अध्यापक मात्र स्वतःच्या चुकांमधून जे जे शिकले ते त्यांच्या विद्यार्थ्यांसमोर मांडत नाहीत व म्हणून मुख्य म्हणजे निरीक्षण व निरीक्षणानंतर कृती हा क्रम विद्यार्थ्यांना मिळेनासा झालेला आहे व त्यामुळेच या कल्पात मानवाची कार्यक्षमता खूप लवकर कमी होत चालली आहे. भारावून गेलेल्या सर्व ब्रह्मर्षींनी प्रथम अत्री अनसूयेचे चरण धरले व नंतर त्रिविक्रमासही अभिवंदन केले. परंतु ब्रह्मर्षी याज्ञवल्क्य मात्र काहीतरी आठवून विचारात गेल्यासारखे झाले. ते जाणून त्रिविक्रमाने त्यांना सरळ सरळ प्रश्न केला, हे ब्रह्मर्षी याज्ञवल्क्य, तुम्ही तर सर्वश्रेष्ठ अध्यापक आहात. तुम्ही का बरे विचारात गेला आहात? तुमच्या मनात काही प्रश्न आहे काय? तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारू शकता. ब्रह्मर्षी याज्ञवल्क्य म्हणाले, हे त्रिविक्रमा, परंतु आमच्या प्रश्नाला एक अपवाद होता व आहे. ब्रह्मर्षी धौम्य यांच्या आश्रमात मात्र सर्व व्यवस्थित चालू आहे व त्याचे कारणही कळत नाही. तेथे सर्वजण व्यवस्थित निरीक्षण करून अत्यंत सुंदर कार्य करीत असतात. याचे कारण काय? धौम्य ऋषींनीही याज्ञवल्क्यांना अनुमोदन दिले. होय, परंतु मलासुद्धा त्याचे कारण कळू शकलेले नाही. भगवान त्रिविक्रम एक स्मित हास्य करून म्हणाला, आदिमातेने कुठलाही प्रश्न निर्माण होण्याआधीच त्याचे उत्तर तयार करून ठेवलेले असते. ब्रह्मर्षी धौम्य शंभर वर्षे देशभ्रमणाला गेलेले असताना त्यांच्या आश्रमाची धुरा त्यांचा ज्येष्ठ पुत्र महर्षी मंदार व त्याची पत्नी राजयोगिनी शमी हे सांभाळत होते. तुम्हाला पडलेला प्रश्न त्या दोघांना नव्याण्णव वर्षापूर्वीच पडला व त्यासाठी त्यांनी अनेक शोध घेतले, परंतु उत्तर काही केल्या सापडेना. व त्याच वेळेस असुरांच्या गुरुकुलात मात्र त्यांचे आसुरी काम शिस्तीने नीट चाललेले ह्या दोघांना समजले व या दोघांनी आदिमातेच्या चरणी आपले तप व पावित्र्य सुरक्षित ठेवून देवर्षी नारदांसह ते ताम्र तामस अरण्यामध्ये गेले व त्यांना अवघ्या काही दिवसातच ज्ञानार्जनातील व कार्यातील निरीक्षण शक्तीचे व शिक्षकांनी आपल्या गतकाळातील चुका विद्यार्थ्यांसमोर गोष्टीरूपाने मांडण्याचे महात्म्य कळून आले व ते लागलीच त्यांच्या आश्रमात परत आले. आदिमातेकडून त्यांना त्यांचे पावित्र्य व तप परत मिळताच ते निरीक्षण शक्तीचा व चुका गोष्टीरूपाने विद्यार्थ्यांसमोर मांडण्याचा अभ्यास करू लागले. एके दिवशी असे चिंतन करता करता त्यांचे ध्यान लागले व त्या ध्यानात त्यांना ताम्र तामसमधील विद्यालये दिसू लागली व त्यांच्या लक्षात आले की आपण नकळत असुरांचे अनुकरण केले आहे. चांगल्यासाठी असले तरी असुरांचे अनुकरण वाईटच. व म्हणून त्या दोघांनी प्रायश्चित्त म्हणून आपल्या सर्व साधना, उपासना, तपश्चर्या व पावित्र्य देवर्षी नारदांना दान म्हणून दिले. ह्या त्यांच्या आध्यात्मिक सात्विक आचरणामुळे आदिमाता अत्यंत प्रसन्न झाली व तिने त्यांना वर मागण्यास सांगितले. ते दोघेही मलाच आराध्य दैवत मानत असल्यामुळे त्या दोघांनीही मलाच मार्ग विचारला. मलाच आदिमातेकडून त्यांच्यासाठी वरदान मागण्यास सांगितले आणि अशी माझी पंचायत केली. मी त्यांना उचित वरदान मागण्याची बुद्धी देताच त्या दोघांनी आदिमातेस विचारले, हे आदिमाते, असुरांचे अनुकरण सोडून उचित निरीक्षण शक्ती व उचित अध्यापन मार्ग यांचा मूळ स्रोत कुठून येतो व कसा मिळवायचा हे आम्हाला सांगशील काय? आम्हाला हेच वरदान हवे आहे. एवढेच नव्हे तर असुरांच्या भूमीतही पवित्र श्रद्धावानांना नीट निरीक्षणपूर्वक कार्य करता येण्याचा स्रोतही आम्हाला सांग. त्याबरोबर आदिमातेने त्या दोघांना तथास्तु म्हणून वरदान दिले व मला त्या दोघांना मार्गदर्शन करण्यास सांगितले. मी त्या दोघांना घेऊन ह्या नैमिषारण्यातच आलो व त्यांना सर्वोच्च ध्यान शिकवले. त्या ध्यानातून मी त्यांना बुद्धीपलीकडील ज्ञानाचा, आसुरी शक्तींपलीकडील सत्वाचा स्रोत दाखवला. तो स्रोत म्हणजेच प्रत्येकाच्या मूलाधार चक्राचा स्वामी असणारा भगवान श्री मुलार्क गणपती. स्वतःच्याच मूलाधार चक्रात व त्याचबरोबर वसुंधरेच्या मूलाधार चक्रात श्री मुलार्क गणपतीस पाहताना त्या दोघांचीही पूर्ण समर्पित होण्याची इच्छा अत्यंत प्रबळ होत गेली व शिखराला पोचली व त्यांची ही सर्वोच्च सर्वोत्कृष्ट इच्छा आदिमातेस अत्यंत भावली व श्री गणपतीस अत्यंत प्रिय झाली. मग महर्षी मंदारपासून एक वृक्ष निर्माण झाला व राजयोगिनी शमीपासून एक नाजूक रोप निर्माण झाले. अर्थात मंदार वृक्ष व शमी वनस्पती प्रथमच उत्पन्न झाले व त्याबरोबर आदिमातेने वरदान दिले की जो कोणी श्री गणपतीच्या कुठल्याही प्रतिमेचे पूजन, विशेषतः मुलार्क गणपतीचे पूजन मंदार वृक्षाखाली व शमीपत्रांनी करेल त्यालाही बुद्धीपलीकडील निरीक्षण शक्ती व आसुरी परिस्थितीतही संकटमुक्त राहण्याची शक्ती अर्थात दैवी प्रज्ञा, दैवी प्रतिभा प्राप्त होईल. अशा रीतीने या नैमिषारण्यामध्ये विश्वातील प्रथम मंदार वृक्ष व प्रथम शमी वनस्पती निर्माण झाले. एका निमिषात मंदार वृक्ष बाहेरल्यामुळे त्यालाच निमिष वृक्ष हे नाम मी दिले व नुकत्याच झालेल्या त्रिपुरासूर युद्धाच्या वेळेस शिवपुत्रांचे बाण ह्या मंदार वृक्षाच्या शमीच्या रसात बुडवलेल्या समिधांपासून मी स्वतःच तयार करून घेतले व म्हणून शिवपुत्रांचे भाले व बाण ताम्रतामस अरण्यातील भूमीत रोवले जाताच तेथे जागोजागी मंदार वृक्ष व शमी निर्माण झाले श्रद्धावानांचे संरक्षण करण्यासाठी. ही कथा ऐकून सर्व ब्रह्मर्षी अत्यंत आनंदाने धौम्य ऋषींचे अभिनंदन करू लागले आणि तेवढ्यात त्या सर्वांच्या लक्षात आले की आपल्या समोरच मंदार व शमी आहेत. सर्व ब्रह्मर्षींनी अत्यंत प्रेमाने, वात्सल्याने व आदराने मंदार वृक्षास आलिंगन दिले व त्याबरोबर त्रिविक्रमाने त्या सर्व ब्रह्मर्षींचे सामान्य श्रद्धावानांविषयीचे कारुण्य जल म्हणून त्या मंदार वृक्षाच्या मुळांना अर्पण केले व त्या मंदार वृक्षाच्या मुळापासून भगवान त्रिविक्रमाच्या हातात या विश्वातील मूलार्क गणेशाची आद्य स्वयंभू मूर्ती आली. ब्रह्मवादिनी लोपामुद्रा कैलासावरील सर्वांना पुढे सांगू लागली, तोच तो क्षण जेव्हा स्वयंभू मूलार्क गणेशाची मूर्ती त्रिविक्रमाने नैमिषारण्यात अत्री ऋषींच्या आश्रमासमोर स्थापन केली. कशासाठी? मूलार्क गणेशाच्या मंत्रपठनामुळे मानवाची प्रज्ञा अर्थात भगवंताने दिलेली बुद्धी मानवाच्या मानवी बुद्धीवर व मानवी मनावर ताबा मिळवते आणि श्रद्धावानाची सर्व संकटातून व चुकातून मुक्तता करते. हरिओम.